जमिनीच्या वादातून akole शहरातील शेकईवाडी येथील बाळू गायकवाड यांच्या डोक्यात जबरी रिंग पान्हा घालून बेदम मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी akole पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळू संत गायकवाड आणि त्यांचे भाऊ नारायण सहादू गायकवाड यांचे जमिनीचे वाद सुरू आहेत. शुक्रवारी सायंकाळी चार वाजता बाळू गायकवाड हे जनावरांचा घास कापण्यासाठी शेतात गेले असता त्यांचा चुलत भाऊ नारायण गायकवाड, पुतण्या निलेश गायकवाड, विकी गायकवाड यांनी बाळू गायकवाड यांना जबर मारहाण केली. आमच्या हिश्श्याची शेती खाते फोडून का देत नाही असं त्याचे चुलत भाऊ आणि पुतणे म्हणाले. त्यावेळी बाळू गायकवाड म्हणाले की आपण कोर्टातून खाते वाटप करून घेऊ असं म्हणाले. याचा राग नारायण गायकवाड यांना आला व त्यांनी बाळू गायकवाड यांना शिवीगाळ करून त्यांच्या हातातील लोखंडी रिंगचा पाहणा त्यांच्या डोक्यात घातला. निलेश गायकवाड, विकी गायकवाड, बाळू गायकवाड यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. आमचे खाते वाटप करून दिले नाही तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी देऊन ते तिथून निघून गेले. akole पोलीस ठाण्यात बाळू गायकवाड यांच्या फिर्यादीवरून नारायण गायकवाड, निलेश गायकवाड, विकी गायकवाड यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
मी बाळू संतू गायकवाड, राहणार शेकेवाडी. तर आमची जमीन खाली असताना उदशी बाबाच्या मठाच्या तिथं आम्ही घास कापीत होतो. माझा भाऊ किसन किसन आणि मी आणि माझी भाऊजाई. तर तिथं नारायण साधू गायकवाड आणि निलेश नारायण गायकवाड आणि विक्की नारायण गायकवाड हे तिघं आले आणि म्हणे आमचे अ, जमिनीची तुम्ही म, हे करून देत नाही, वाटण्या करून देत नाही, आम असं तसं तिने शिवीगाळ करायला सुरुवात केली. म्हणलं म्हणे हे सगळं काही करून द्या आमचं. आणि नंतर मग म्हणे, म्हणलं तुम्ही कोर्टात जा, तुमचे काय असेल ते कोर्टात थ्रू करून घ्या, आमची काही अडचण नाही. मग ते म्हणे तुम्हीच कारणीभूत आहे. जसं नारायणने धरलं आणि माया डोक्यामध्ये पाना घातला आणि मला खाली पाडलं. मग विक्की आणि निलेश याने लाता बुक्क्यानी इतकं मारलं का मला जाम केलं. आणि मी मग तिने मारल्यानंतर आमच्या माझा भाऊ किसन याच्या या- याच्या हाताला चावा घेतला आणि म्हणे तुझं मर्डर करून टाकतो, आम्ही कोणाला घाबरत नाही, आमच्याकडे पैसे असे तसे वाईट वाईट बोलून तेव्हा मला न्याय भेटावा एवढीच माझी विनंती आहे. लहामटे साहेबांना बी विनंती आहे, आमचं एवढं करावा विनंती करतो. तिने लई त्रास दिलेला आहे लहानपणापासून तर आत्तापर्यंत दुःखच काढीत आलो तिने आणि आम्हाला जमिनीमध्ये कुठेही हिस्सा बराबरीचा दिला नाही, सगळं त्यांनीच खाल्लं नारायण साधूनी. असं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
हे जे आहे हे म्हाताऱ्यापासून वाद आहे. म्हाताऱ्याला सुद्धा मोकार हाणलेलं आहे तिने, माझ्या आईला बी हाणेले. तेव्हा हे लहानपणापासून आम्ही दुःख काढीत आलो आणि त्यांच्या नावावर जमिनी असल्यामुळं म्हाताऱ्याच्या हे ते त्याच्यामुळं ते आम्हाला कायमच आम्हाला कधीच काही नीट व्यवस्थित जमिनीचा वाटा दिलाच नाही तिने कुठंच. नुसती मारहाण मारहाण मारहाण, लहानपणापासून आम्ही मार खात आलो. आमचं म्हातारं बी मार खाऊनच गेलं, शेवट आम्हाला काहीच भेटलं नाही. आणि आजही ते मारू राहिले ताकदीच्या जोरावर. पोलीस स्टेशन काही करीत नाही, त्याच्याकडे पैसा असल्यामुळं.
आशा बाळू गायकवाड. माझ्या पतीला त्यांनी इथं नारायण साधू गायकवाड आणि त्यांचे दोन मुलं निलेश आणि विकी यांनी लय मारलं. पालथं पाडून तिघाचे तिघं बोकांडी बसून पाण्याने वार केला डोक्यात, सहा टाके पडले. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमची कंप्लेंट सुद्धा नोंदून घेतली नाही, मग काय करायचं? हम्म चार दिवस झाले, एक तारखेपासून पेशंट दवाखान्यात आहे, कुणी बघायला सुद्धा येते नाही इथं, पोलीस लक्ष सुद्धा देते नाही आमच्याकडं. आम्ही गरीब असल्यामुळे आमच्या कोणी लक्ष देऊन नाही राहिलं ना. त्यांनी पैसे भरून आमची कंप्लेंट सुद्धा घ्यायना, पोलीस पाहायला सुद्धा नाही आले. लहामटे साहेबांनी एवढी आमची मदत करावा, आम्हाला न्याय द्यावा, बस एवढंच पाहिजे मला.
अजून काय काय त्रास दिला?
शिव्या गाळ्या करताय, दम देताय आम्हाला. हं आमचे बारकाले पोरं आहे अजून, त्यांना काही कळत नाही. हे धमक्या धुमक्या द्या, त्या काही बोलत आहे, शिव्या गाळ्या करताय त्यांच्या बाया माणसं. आम्ही कवर सहन करायचं? हं? आम्हाला जमीन नाही दिली, काय नाही. आम्ही एवढ्या एवढ्या याच्यात जगतो, कसं काय कामधंदे करून त्याच्यात आम्हाला मारते हानी ते आमच्याच वावरान येऊन मारते आम्हाला. आम्ही कवर सहन करायचं हे? आमची कंप्लेंट सुद्धा घेतली नाही पोलीस म्हणलं, मग काय करायचं?
माझं नाव कमल किसन गायकवाड. आम्ही मळ्यामध्ये होतो. ते पाठीमागून येऊन माझ्या दिराला पालथं पाडून तिघा जणांनी धक्काबुक्की केली. त्यांनी पाना काढला, पाण्याने डोक्यात मारलं, त्यांना बेशुद्ध केलं. मी सोडित असताना माझ्या माझ्या मला पण गचांडून दिलं त्यांनी. ते पार तिघंच तिघं पार ते उठानी पार मी एवढं वडीत होते त्यांना. त्यांनी पार त्यांनी यांना पण किसन गायकवाड यांना पण चावले. ते ते सोडितच नव्हते. पार माझे धीर माझे बेशुद्ध पडले पार, तरी ते सोडीना. आम्हाला न्याय पाहिजे एवढीच माझी विनंती आहे.
आज अ, माझं नाव किसन गायकवाड.
अ, किसन संतू गायकवाड, राहणार शेकेवाडी. आज व पोलीस कंप्लेंट देऊन शिक मारामारी ही शुक्रवारी साडेपाचच्या दरम्यान झाली, परंतु पोलीस कंप्लेंट देऊन पोलिसांनी अजूनपर्यंत ते आरोपी मोकाट फिरतात आणि अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे पोलीस पोलिसांनी कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केली नाही. परंतु आज आमच्या घरात येऊन किंवा आमच्या शेतात येऊन अं, त्यांनी दंडुकण्याने आणि शस्त्राधाराने तिने आम्हाला लाथाबुक्कीशी मारून सुद्धा या यांनी पोलीस स्टेशननी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि ह्या जो प्रकार झाला जो अतिशय बीड बीड सार बीड सारखा झालेला आहे, बीड जिल्ह्यासारखा, ही पोलीस स्टेशनने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. अजून अजून मस्जिद मारलं तिथं सुद्धा पंचनामा करायला ते आले नाही. तेव्हा त्यांनी आमची पोलीस स्टेशननी आमची दखल घ्यावा बा अशी आणि त्यांना विनंती करतो. हा, आणि लामटे साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालून अ, पोलीस स्टेशनला हे सांगा, आरोपींना हे करण्यासाठी, ते अटक करण्यासाठी त्यांना सांगा बा असं लवकरात लवकर यांना अटक झाली पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणला बसण्याच्या मार्गावर पोलीस स्टेशनला बसणार.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.